N C D E X च्या सी एस आर उपक्रमाअंतर्गत जागतिक महिला दिनानिमित्त महिलांचा सन्मान. जागतिक महिला दिनानिमित्त एन सी डी ई एक्सच्या वतीनं C B B O I F F D सीच्या सहकार्यानं एक दिवसीय कृषी समृद्धी शेती शाळेचं आयोजन करण्यात आले. याप्रसंगी कार्यक्रमाचे मुख्य अतिथी म्हणून श्री शंकर कोकडवार, सहाय्यक महाव्यवस्थापक, नाबार्ड वाशिम, वरिष्ठ अतिथी स्नेहा madam, A V P N C D E X Priyanka Nagare, वरिष्ठ पोलीस अधिकारी, मानव संसाधन विकास, N C D E X Rohan Dhande, वरिष्ठ अधिकारी N C D E X Anupji आणि वत्स मंडी डॉट कॉम उपस्थित होते. याप्रसंगी स्वागत गीत सादर करण्यात आले. दीप प्रज्वलनानंतर रोहन धांडे यांनी कार्यक्रमाचं प्रास्ताविक करून एन सी डी एक्सच्या माध्यमातून एफ पी ओला सामाजिक दायित्व अंतर्गत दिव्यस्पर्श महिला फार्मर प्रोड्युसर कंपनीच्या शेअर सभासदाचे होतकरू मुलींना लॅपटॉप वितरण करण्यात आले. याप्रसंगी मुख्य अतिथी म्हणून लाभलेली श्री शंकर कोकडवार यांनी नाबार्ड विभिन्न योजनेच्या माध्यमातून नाबार्ड कृषी आणि ग्रामीण विकास करता देशात विकासाकरता प्रतिबद्ध आहे. एन सी डी एक्सच्या माध्यमातून वायदे बाजार भावची जोखीम कमी करून आपला शेतमाल कसा जास्त दरात विकता येतो याची माहिती त्यांनी दिली. सोबतच नाबार्ड आणि C B B O I F F D सीच्या माध्यमातून एफ पी एला वेळोवेळी माहिती, आवश्यक असलेले प्रशिक्षण, सहकार्य मिळत असल्याचंही त्यांनी स्पष्ट करून सांगितलंय. तसेच प्रियंका नागरे यांनी एफ पी ओला प्रॉडक्ट विक्री करता येणाऱ्या अडचणी समजून त्यांना ब्रँडिंग, पॅकेजिंग आणि मार्केटिंग करण्यासाठी भाषा कौशल्य, आर्थिक नियोजन या विषयावर माहिती दिली. बाला सोनुने, संचालिका, दिव्यस्पर्श महिला फार्मर प्रोड्युसर कंपनीविषयी माहिती दिली. यानंतर नीट, इंजिनिअरिंग आणि इतर शिक्षण घेत असलेले आठ होतकरू मुलींना लॅपटॉप वितरण करण्यात आले. कार्यक्रमाचं संचालन कल्पनाताई देशमुख, दिव्यस्पर्शच्या संचालिका, तर आभार प्रदर्शन ललिता चौरे, महासहाय्यक व्यवस्थापक, I F F D C यांच्याद्वारे करण्यात आले. या कार्यक्रमाला दिव्यस्पर्श महिला फार्मर प्रोड्युसर कंपनीच्या सत्तर शेअर सभासदनी सहभाग घेऊन कार्यक्रम यशस्वीरित्या संपन्न झाला. Dhumakul Maharashtra News नेटवर्कसाठी मालेगाव शिरपूरवरून प्रतिनिधी संगीताताई कदम, शिरपूर.
आपल्या परिसरातील ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आपल्या Dhumakul Maharashtra Newsला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.